श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आज तुमच्यासाठी अजून एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आज माझ्याकडे कपड्यांच्यापासून फक्त गोधडी शिवायला आलेली होती. हे बघा, हे कपडे आहेत आणि जुन्या टाकाऊ ज्या साड्या असतात त्यांच्यापासून मला त्यांना गोधडी शिवून द्यायची होती. त्यांनी मला कपडे आणून दिलेले आणि हे बघा, हे कपडे होते, मी ते सगळे व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. सगळे कपड्यांची जी मोठी मोठी जाड शिलाई असते ती सगळी काढून घेते आणि त्याच्यानंतर गोधडी भरायला घेते. या साड्या त्यांनी दिलेल्या काठापदराच्या होत्या, त्या वर खाली लावायच्या होत्या. <clears throat> त्याचं मी मशीनवरती पाल बनवून घेतलं आणि नंतर मग गोधडी भरायला घेतली. कपडे छोटे छोटे असतात त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागतो. मी एकटीच भरते त्याच्यामुळे पण मला खूप वेळ जातो. जवळजवळ दीड ते दोन तास व्यवस्थित कपडे अंथरून घ्यावे लागतात की जेणेकरून कुठं घोळ येऊ नये. कारण एखादा जरी कपडा इकडं तिकडं हलला तर तिथला कपडा साईडला सरकून तिथं पोकळी निर्माण म्हणजे पोकळ होतं आणि बाजूला सगळीकडे जाडपणा येतो. म्हणून भरताना ती गोधडी व्यवस्थित नीट भरावी लागते. हे बघा, या पद्धतीनं मी सगळे कपडे, हे पॅन्ट पीस वगैरे पॅन्टचे जे कपडे असतात ते एकसारखे कट करून घेते आणि त्याच्यानंतर एक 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 व्यवस्थित अंथरून घेते. गोधडी भरताना खूप व्यवस्थित भरावी लागते, म्हणजे जेणेकरून ती मशीनवर शिवतानासुद्धा कपड्यांची गोधडी व्यवस्थित शिवावी लागते. नाहीतर एक कपडा गोळा झाला ना आतला तर तो हळूहळू गोळा होत दुसरे कपडेसुद्धा गोळा होतात, त्याच्यामुळं त्याच्यामुळं व्यवस्थित भरावी लागते. हे बघा, तुम्ही तुम्हाला दाखवते मी गोधडी, माझी कपड्यांची गोधडी कशी भरते. खूप कठीण असतं कपड्याची गोधडी भरणं पण आणि शिवणं पण. खूप वेळ जातो भरायला पण आणि शिवायला पण. शिवतानासुद्धा ती गोधडी खूप हळूहळू शिवावी लागते. व्यवस्थित धरून वरची साडी खालची साडी व्यवस्थित धरून त्या पद्धतीने ती गोधडी शिवावी लागते. हे बघा, या पद्धतीने मी भरते गोधडी. सगळे कपडे एकसारखे एकसारखे व्यवस्थित अंथरून घ्यावे लागतात. अंथरून व्यवस्थित घेतले ना गोळा होत नाहीत. हे बघा, या पद्धतीनं गोधडी. तुम्हाला माझ्या गोधडीचे व्हिडिओ मला वाटते आवडत नसतील, कोण सबस्क्राईब करत नाही आहे, असं करू नका. जर कुणाला माझ्या व्हिडिओमधून कुणाला जर शिकण्या शिकायला काही भेटत असेल आणि जर मी तुम्हाला अजून वाटत असेल की अजून व्यवस्थित काहीतरी आपल्याला यावं, आपल्याला पण गोधडी भरता यावी, शिवता यावी, याच्यासाठी मी व्हिडिओ टाकत असते. कारण घरी बसून प्रत्येक बाई जॉब करू शकत नाही, कारण मुलं असतात, त्याच्यामुळं कुणीतरी एकानं काम करायचं आणि एकानं घर सांभाळावं लागतं. पण प्रत्येक बाईनं स्वतःसाठी पण काही ना काहीतरी वेगळं करावं असं मला नेहमी वाटतं. म्हणून मी काहीतरी जॉब तर काही करायला येत नाही, करायची इच्छा असते पण करता येत नाही मुलांच्यामुळं. मग घरात बसून करायचं तरी काय, तर करायचं असंच आपला स्वतःचा. आपण बाहेर जाऊन करू शकत नाही तर घरात तरी कमवू शकतो ना घरात बसून. म्हणून मी गोधडीचं काम करते. मी बऱ्यापैकी गोधड्या शिवते, प्लस मी ब्लाऊज पण शिवते आणि पिको फॉलसुद्धा करते, साडीला गोंडेसुद्धा लावून देते. माझी बरीच कामं असतात घरी बसून. म्हणजे मुलांच्याकडे बघत बघत आपण त्या गोष्टी करू शकत नाही. जॉबला गेलं तर मुलांच्याकडे दुर्लक्ष होतं, म्हणून मी जॉबचा पर्याय नाहीच बघितला. मी घरीच बसून म्हटलं घरीच आपला उद्योग, मुलांच्याकडे पण लक्ष राहतं म्हणून मी घरूनच आपलं काम करते, की जेणेकरून आपल्या मुलांच्यावर आपलं लक्ष पण राहते. आणि आपण आठ तास बाहेर गेलो तर मुलांच्याकडे लक्ष राहत नाही, म्हणून मग मी जॉबचा निर्णयच घेतला नाही. या पद्धतीने हे बघा, अशी गोधडी मी भरते. गोधडी भरताना एकटं असल्याच्या एकटं असल्यामुळं खूप वेळ जातो माझा, खूप म्हणजे खूप वेळ जातो. इकडून थोडंसं जरी गोळा झालं तरी ते व्यवस्थित करायचं, तिकडून गोळा झालं तर ते व्यवस्थित करायचं. आणि ज्यावेळी माझी मुलं घरात नसताना त्याचवेळी मी गोधडी भरते, नाही तर हे छोटे छोटे कपडे एकदा जरी कोणी पाय दिला तर ते गोळा होतं, त्याच्यामुळं भरताना ते व्यवस्थित नीटच भरावं लागतं. हे बघा, एका एकसारखी एकसारखी सगळी कपडे व्यवस्थित, मोठी मोठी छोटी छोटी कपडे सगळी एकसारखी मी भरून घेते. तुम्ही जसं भरणार, तुम्ही जसं करणार त्या पद्धतीने तुमची गो गोधडी पण शिवताना म्हणजे त्रास होत नाही. आपण गोधडी भरतानाच व्यवस्थित भरली ना तर शिवतानासुद्धा त्रास होत नाही. व्यवस्थित टाके घालावे लागतात, व्यवस्थित धागे घातले ना एकसारखे. आणि ज्यावेळी आपण गोधडी भरतो कपड्यांची त्यावेळी धागे घालत असताना जवळजवळ घालायचे. मी पुढं दाखवते तुम्हाला मी किती जवळजवळ धागे घातलेले. जवळजवळ धागे घातले ना तर ते आतमध्ये जी काही कपडे घातलेले असतात ती जवळजवळ धाग्यांच्यामुळे व्यवस्थित बसतात. लांब लांब टाके घातले तर ते का कपडेसुद्धा हळूहळू मशीनमध्ये जसं आपण गोधडी शिवायला जातो तसं तसं ते हळूहळू गोळा व्हायला चालू होतं. त्याच्यामुळं मग गोळा होऊ नये म्हणून एक कपडा गोळा झाला की सगळेच कपडे गोळा होतात, ते मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं. म्हणून त्यासाठी कपडा ज्यावेळी गोधडी मी भरते ना त्याचवेळी त्यांना धागे घालतानासुद्धा, साड्यांची गोधडी असली ना तर त्याला जास्त धागे घालावे लागत नाहीत, पण ज्यावेळी मी कपड्यांची गोधडी घा शिवते ना त्यावेळी खूप जवळजवळ धागे मोठे जे घालते ना ते मोठे धागे जवळजवळच घालते, की जेणेकरून आतली कपडेसुद्धा व्यवस्थित भरतील. हे बघा, माझं सारखं चालू असते, मग हा कपडा इथे व्यवस्थित बसेल का, तो कपडा तिथे व्यवस्थित बसेल का, कारण सगळीकडून गोधडी इक्वल झाली पाहिजे, कुठं कमी नाही कुठं जास्त नाही. कारण कुठेतरी जड होतं, को कुठंतरी कमी होतं, पातळ होतं. मग ते आपण ज्यावेळी शिवतो त्यावेळी आपल्याला कळतंच, पण आपण ज्यावेळी गोधडी शिवायला घेतो त्यावेळी ती ती आपण डबल खोलू शकत नाही. म्हणून मी भरतानाच मला वेळ लागू दे, पण ते करतानाच व्यवस्थित जे रॉ आपण करतो त्याच वेळी ते व्यवस्थित करायचं, की जेणेकरून ते आपल्याला परत उचकट म्हणजे काढायची उचकटायची गरज लागली नाही पाहिजे. ते पहिलं काम असतं तेच आपण जर व्यवस्थित केलं ना कधी पण तर आपल्याला पुढच्या कामाला म्हणजे त्रास होत नाही. म्हणून आपण पहिल्यांदाच करताना आळस करायचं नाही. हे माझे एक म्हणजे काम करण्याची पद्धतच आहे. म्हणून मी किती पण वेळ लागू दे, म्हणून भरताना मी व्यवस्थितच भरते. मला दोन तास जाऊ दे नाही तर अडीच तास जाऊ दे, पण ते करताना व्यवस्थित. एखाद्याचे आपण ज्यावेळी पैसे घेतो तर त्यावेळी ते आपल्या प्रामाणिकपणाचेच घ्यायचे. म्हणजे असे आपण करायचं म्हणून कधी करून कुठलं काम करून द्यायचं नाही. हे माझं माझे स्वतःचे काहीतरी नियम आहेत, मी त्या नियमानुसारच काम करत असते. कारण कसं एखादं पैसे देतं आपल्याला, त्यांना पण कष्ट केलेलं असतं, त्याची हळहळ नको लागायला म्हणून.
हे बघा, या पद्धतीने मी सगळे कपडे अंथरून घेते. दोन थर कपडे खूप होते त्यांची, मी त्या पद्धतीनं कट केलेली. सगळे व्यवस्थित कट करून जो त्याचा मा त्याच्यामध्ये जी धा शिलाई असते ती जाड असते. काही काही टी शर्ट्स असतात, गाऊन असतात, त्यांना शिलाई आतून मारलेली असती, खालून मारलेली असती, ती जडपणा जड झालेली असती. कारण आपण गोधडी शिवताना ते जर तसंच ठेवलं ना तर ते अंगाखाली येतं. हे बघा, या पद्धतीने सगळे कपडे मी व्यवस्थित जिथल्या तिथं अंथरून व्यवस्थित घेतलेले आहेत. आता याच्यावरती मी अजून एक त्यांची कॉटनची एक साडी आहे, त्याचं मी फॉल वगैरे सगळं काढले. आता ती त्याच्यावरती टाकली ना व्यवस्थित होतं. आता हे बघा, ही आता हे लास्टची साडी आहे. खाली त्यांनी काठापदराच्या साड्या दिलेल्या आहेत दोन्ही पण. आणि ही मोठी गोधडी, त्यांना मोठी गोधडी शिवून पाहिजे होती, दीड साडीची नको होती, डबल साडीची गोधडी पाहिजे होती. हे बघा, या पद्धतीनं ते वरचं पाल मी अंथरून घेतले, एकसारखं करून घेतलेलं आहे. व्यवस्थित सगळीकडून व्यवस्थित हाताने व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित गोधडी पण गोधडीची पाल खालचं वरचं व्यवस्थित बसतं. आता तुम्हाला धागे कसे घातल्यात दाखवते. हे बघा, किती जवळजवळ धागे घातल्यात मी, बघा तुम्ही, तुम्हाला दाखवते. कारण ज्यावेळी कपड्यांची गोधडी आपण शिवतो ना तर त्यावेळी धागे हे खूप जवळजवळ घालावे लागतात. तुम्हाला जर प्लीज माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब काही कोणी करत नाही, माझे व्हिडिओ आवडत नसतील आहे ना, प्लीज सबस्क्राईब तेवढं करा. Thank you.